लोकांच्या मजुरीन जायच्या वाटणीचं याचं म्हणणं आहे का आमचंच करा आणि आमचंच खा, आम्ही तुम्हाला उपाशी राहू देत नाही.
नमस्कार, मी स्वप्नील. स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर व्हिडिओचं जे काही बॅनर आणि टायटल आहे त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल आपला आजचा विषय जो आहे तो गवळाऊ म्हशीचा आहे, गावरान म्हशीचा आहे. तर एक दादा आमच्या एक इथं आसपास म्हशी चारत होते आणि त्यांच्याकडे जर थोडी चौकशी केली गावरान म्हशीची, तर म्हशी दूध कशा देते आणि काय उत्पन्न आहे ते, तर ते सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर म्हशी आहे. तर आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेलच त्या म्हशींची. आणि शेवटी मग व्हिडिओ कसा झाला कमेंट करून सांगा, नाही का? ठीक आहे. आजचे जे आपले दादा आहे त्यांना कॅमेऱ्यासमोर यायचं नव्हतं. त्यांच्याकडे सुंदर सुंदर गावरान जातीच्या म्हशी आहे आणि ह्या सर्व म्हशींची माहिती आपण त्यांना विचारली, कशा प्रकारे ते चारा वगैरे चारतात आणि दूध वगैरे काय निघतं ते, तर ते सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आता हे आपल्याकडे सगळ्या म्हणजे गवळाऊ जातीच्या म्हशी आहेत, नाही का?
हो हो.
आणि याला चारा म्हणजे तुम्ही 12 महिने रानातच चारता, नाही का?
हो हो.
थोडाफार बरसातीसाठी चारा घरी जमा केला असेल.
घरी जमा केला.
आणि यायला म्हणजे असं हिरवा चारा फक्त पावसाळ्यात, नाही का?
बस पाऊस काळा पडला तर हिरवा चारा पाऊस काळा भेटते.
हां हां. आपल्या गवळाऊ म्हशीची ओळख काय आहे बरं, म्हणजे कशावरून गवळाऊ म्हैस ओळख येते?
म्हणजे इथं ते पाहिल्याबरोबरच ओळखू येते ना दादा का हे गवळण म्हैस आहे बा म्हणून.
हां हां. म्हणजे ते आता मला जवळपास म्हशीचे शेपूट गोंडे पांढरे दिसत आहे.
हो.
आणि जे आता हे असते पंढरपुरी म्हैस, ते कशी असते? हिच्यापेक्षा उंच असते का ते?
उंच असते ना, तिचे शिंग मोठे राहते, लंबे राहते.
शिंग लंबे राहते तिची.
हे गावरानी म्हणजे म्हशीचे छोटे शिंग राहते ना.
हां हां.
हे गवळण ढोर जे म्हणजे असे पाहिल्याबरोबर ओळखू येते का हे गवळण आहे म्हणून.
हां हां.
म्हणजे याच्यामध्ये म्हशीमध्ये 5 ते 6 प्रकार राहते ना म्हशीचे.
हो हो.
पंढरपुरी अलग राहते, गावरानी अलग राहते, मुरा अलग राहते, जाफरा अलग राहते. असं म्हणून.
आपल्याकडे गावरानी नाहीच आहे का?
हां?
गावरानी एकही नाही का?
गावरानी काय म्हशी गावरानीच आहे पूर्ण दादा हे.
म्हणजे आता हे गवळाऊ आहे ना?
हो, गावरानी गवळण एकच आहे ना.
असं आहे का?
हो हो.
नाही, पण काही म्हशी अशा असते गावरानी का ते पूर्ण हे असते, काळ्या असते.
नाही नाही, ते गवळण म्हैस आणि हे गावरानी आहे. गवळण म्हैस म्हणजे ती दुसरी राहते दादा, ती ते आपल्या भागात आहेच नाही.
असं असं आहे का?
हो हो.
ही गावरानी का?
हे गावरानी आहे. हे गवळण म्हैस म्हणजे ते वेगळीच राहते दादा, ते हिच्यापेक्षा उंची राहते आणि पाहाले देखणी राहते.
हां. आणि या हं, हं. आणि याच्या ह्या वगारी म्हणजे किती वर्षानं येते इथवर?
4 ते 5 वर्षात.
4-5 वर्षात.
हो हो.
आणि याच्यातनी चांगली म्हणजे चांगल्या दूध देणाऱ्या म्हशी समजा किती लिटरपर्यंत दूध देते?
आपली हे गावरानी म्हैस दादा, तिथे जर चांगल्या चारा पाण्याची व्यवस्था केली तर 3, 3.5, 4 पर्यंत येऊन जाते.
हो का?
हो.
आणि मग याचं दूध तुम्ही कुठं डेअरीवर जाते आपलं नाही का?
हो, डेअरीवर जाते. कोणी अशी घरगुती उकडी राहते तिची येऊन जाते.
हां. मग डेअरीवर समजा या म्हशीला काय फॅट गिट कसं काय लागते मग?
ते दूध पाहून आहे दादा.
हो, पण आपल्या या म्हशीच्या दुधाला काय फॅट आहे समजा साधारण?
दूध दादा पाय ना, आता आमच्या गावामध्ये वडबरीला 6-7ची फॅट आहे.
6-7चा फॅट लागते नाही का?
हो हो.
म्हणजे 60 रुपयाच्या वरीच जाते भाव.
हो हो हो.
आणि असं काही तुम्हाला वर्षभरात समजा बिमारी विमारीचा काही त्रास?
नाही नाही नाही, आपल्याला बिमारीचा त्रास तर नाही आहे दादा.
म्हशीला म्हणजे असं काही आजार?
हो, ते मग चाऱ्यामुळे, कोणते चारामुळे होऊ शकते. आता कसं दिवसांदिवस कसं आता तणनाशक फणनाशक असे नवीन नवीन प्रकारचे औषधी निघले ना, त्याच्यामुळे ढोराला आवश्यकतापणा पडू शकते ना.
हा, एखाद्या वेळेस समजा. हो. पण असं हे नाही ना, म्हणजे बा एखादा मोठा रोग आला आणि त्याच्यात खूपच म्हशी आपल्या हे झाल्या.
नाही नाही, तसं नाही ते.
आता मागं लंपी आला होता.
हो, लंपी ते गाईवर आलते दादा.
म्हशीला नाही आला ते?
नाही, म्हशीवर नाही. म्हशीला ते खुरी आली तर.
आली तर खुरी येते नाही का? ते ते खुरीचं तुम्ही काही पहिले सुरुवातीला आपलं होत असेल ना इंजेक्शन वगैरे?
हो, खुरी येते. लसीकरण करत असतो ना पाणी पडल्यावर.
हां हां. आणि आज आपल्याकडे किती म्हशी आहे मग पूर्ण?
पूर्ण दादा 27 27 ढोर, म्हणजे 28 ढोरं आहे पूर्ण टोटल.
गाई म्हशी?
नाही.
म्हशीच फक्त?
आणि गाईचे 7 ढोरं आहे.
हां हां.
म्हणजे एकूण समजून चाला दादा, हो, 33 ढोरं आहे म्हणायचे गाई म्हशी धरून.
हां. आणि मग आपल्याकडे दूध दूध समजा 12 महिने किती दूध चालते असं कमी जास्त?
कमी जास्त करून दादा 60 50 60 50 60 होते.
हां.
आता कमी झाले, उन्हाळ्यात उन्हाळा लागला ना, चारा नाही त्याच्यामुळे कमी झालं आता.
हां. दूध कमी झालं आता नाही का?
हो हो, ते चारा नाही ना, पाण्यामुळे.
आणि बाकी आपल्याला म्हणजे चाऱ्याचा खर्च तेवढा म्हणजे बाहेरून खर्च म्हणजे विकत नाही घेत ना आपण जास्त?
नाही नाही नाही, विकत म्हणजे दादा आता हे 2 महिने.
हां. दोन उन्हाळ्याचे 2 महिने समजा, उन्हाळा आणि जून, पावसाळ्याच्या सुरुवातीला.
हे आता हे चारा. हो हो. हो, पावसाळ्यात पडते त्याच्या सुरुवातीला 2 महिने चारा लागते.
हं. बरं. आता ह्या म्हशी किती वेळ मोठ्या आहे, म्हणजे याचे किती वेळ झाले याचे?
हा.
याचे किती वेळ झाले या म्हशीचे?
काय ते?
या म्हशीला किती वेळ झाले म्हणलं?
ह्या म्हशीले झाले दादा आता हे पाचव्याने गाभण आहे.
पाचव्या गाभण आहे.
हो.
मग दुध काय निघते ही?
हे दादा जनल्याबरोबर ते ना 2.5-3 लिटर दूध देते.
2.5-3 लिटर नाही का?
हो.
ह्या वगैरे आहे का पहिल्या ह्याच्या?
हे पहिले रे वगैरे म्हणजे आता ह्या वर्षी धना गेले आहे.
आता धना किल्ले आहे.
हो, म्हणजे आता हे याच्या पिरियडमध्ये, दिवाळीच्या पिरियडमध्ये.
बरं, आपल्या गवळाऊ म्हशी म्हणजे असं म्हणजे हे गावरान म्हशी मारक्या विरक्या नाही राहत ना?
राहते ना दादा.
मारक्या राहते का?
राहते राहते.
काही नवीन माणसाला काही हे होते नाही का?
नाही नाही, तसं किसं नाही. आपण सोबत असलं तर काहीच नाही करत.
हां हां.
असं नवीन व्यक्ती वेगळा एकटा आला तर करते.
हो हो.
आपण जे ढोरं चारणारे राहिले तर ते सोबत असला तर काहीच नाही करत.
हां. असं नाही का?
म्हणजे त्याची ओळख राहते ना.
हो. आता चल. आणि हे आपल्या गावरान गाई आहे नाही का?
हो हो, या गावरानी गाई.
या कशा निघते मग दुधाला?
दुधाला हे बियाचे प्युअर दूध दादा. हे जर्सी गाय ते गीर गाय काहीच नाही. याचं प्युअर म्हणजे कोणत्या लेकरा बायाला काहीच हानिकारक नाही.
हो ना. हो ना, हो ना. म्हाताऱ्या माणसाला आणि लेकराला समजा गावरान गाईचं दूध पाजते लोक नाही का?
हो, पौष्टिक दूध हिचे वालं. हो हो हो.
आणि पुन्हा एक तर जर्सी गाईचं दूध तर पाजायलाच नाही पाहिजे.
हे जर्सी गाईचं दूध घातक आहे.
हो, पूर्ण दूध ते पातळ दूध असते आणि पुन्हा त्याला चारा एकच असते, ठराविक चारा असते त्याचा.
पातळच राहते ना दादा. चारा एकच असते त्याले. हा, रंगारंगाचं ते हे चारा लागते. ह्या गावरानी गाईले काहीच नाही चारा लागत दादा.
आपल्या गाई म्हणजे रानात जे भेटते ते खाऊन दूध याचं आहे, सर्व औषधी समजा.
हो, बस बस. हो हो हो.
आता एवढ्या म्हशीवर समजा वर्षाकाठी तुमचं एक साधारण उत्पन्न काय होते?
म्हणजे
उत्पन्न वर्षाला समजा एक तुम्ही म्हशी विकता, दूध विकता, काही शेणखतही विकत असाल, तर पूर्ण असं एक उत्पन्न काय होतं तुमचं?
हा. हम्म. हो हो. काही नाही यातले, म्हणजे खाऊन पिऊन चेन राहते फक्त दादा, त्याचं काही असं हे नाही.
असं आहे.
आता म्हणजे कसं महागाई खूप चालली ना डीपी मध्ये.
हो.
आता तुम्ही सांगतो तुमच्या पोझिशनला आजची गोष्ट तर 1630 रुपये कट्टा आहे ढेपचा.
ढेपचा. हां.
दोन सकाळ संध्याकाळमध्ये खतम होत आहे आमचं. दोन टाईम आहे.
म्हणजे दोन दोन कटे लागते तुम्हाला रोज?
हो हो. डीपीचा महागाईच्यानं काहीच नाही आमचं. हे कसं बाबाच्या बाबा बाबाच्या बाबापासून पिढीन पिढीन चालू आहे, म्हणजे आमचा व्यवसाय चालू आहे.
हां. हां.
नाही तर ह्या म्हणजे दुसरे समाजवाले आहे ना, एवढं आमच्या गव्यासारखं करूच शकत नाही एवढा.
नाही नाही, एवढा लोकांना गाई ठेवल्या ना दादा.
हो हो.
आता आम्ही लहान होतो, आमच्या गावात नाही का जवळपास 200-250 गाई होत्या.
हो हो हो.
आज 25 ते 30 गाई आहे फक्त.
हो हो हो. असं लय फरक पडला.
म्हणजे लय फरक पडला ना ते. आणि सगळ्या गाई कुठं?
आणि काही लोक दादा असे आमच्या म्हणजे तुमचे कोणचे बी इतर समाजचे आले ना, ते हैरत करते आमच्यावाली.
हं. हो ना.
का दादा म्हणते तुम्ही होय म्हणून करा म्हणते, हे ढोरायचं आमच्यानं होतच नाही म्हणते.
आता हे कसं दुरून पाहण्यात सोपं आहे, पण सकाळपासून याच्यात राहणं, उन्हाळा.
हो, करणं लय कठीण आहे दादा. पाय ना दादा, मी सकाळी 6-7 वाजता आलो तर संध्याकाळचे मध्ये 9 वाजता घरी झाले.
हां. हो. पूर्ण उन्हाळा, पावसाळा.
काही राव, ताप जर का ताप आला तर या लागते.
हो ना.
<laughs> लय बेकार काम आहे ढोरायचं.
<chuckles> पण तरी एक समजा खाऊन पिऊन समाधान तर आहे ना चांगलं?
हो, नाही, यायचं काम कसं आहे दादा, फक्त येणं आहे ना, यायचं म्हणणं असं आहे का आमचंच करा आणि आमचंच खा.
हां. हं. हां.
त्याच्यामध्ये उरते तसं काही म्हणत नाही आपल्याला.
हो ना, हो ना.
पण आता महागाईच्या जमान्यात का उरणार नाही तेवढं.
बाकी लोकांच्या इकडे चाकरी केल्यापेक्षा एक चांगलं काम आहे नाही का?
हो हो, म्हणजे लोकांच्या मजुरीन जायच्या वाटणीचं यायचं म्हणणं आहे का आमचंच करा आणि आमचंच खा, आम्ही तुम्हाला उपाशी राहू देत नाही.
हं. यायचं समजा जे म्हशी हिटवर आलेले असते ते सर्व तुम्ही हल्ल्याच्या यानंच हे करता नाही का?
हो, हले इंजेक्शन लावून नाही.
काय इंजेक्शन काही नाही?
नाही नाही, हले.
बरं, आतापर्यंत तुम्हाला असं वाटलं नाही का आपल्याकडे कधी मुर्रा गिरा म्हैस असावं बा म्हणून?
आहे ना, घेतली आहे ना आपल्या एक साधी मुरा.
आहे का?
हो, साधी मुरा आहे, म्हणजे कमी टक्क्याची आहे.
हं, हं.
ते वगारची तिकडे ते मागची विकत घेतली आहे तिने.
हां. विकत घेतली का ते? मग याच्यावर असं इंजेक्शन वगैरे नाही भरत का तुम्ही मुराचं?
नाही नाही, आपल्यापाशी हले असल्यावर इंजेक्शन लावतच नाही ना.
हां, हां.
आणि ते इंजेक्शनचं कसं आहे दादा, जमलं तर काही जाऊन ते, नाही तर काही खरं नाही.
हो. हो ना.
आणि आपले हे पूर्ण गावरानी म्हशीले तर आम्ही तर हल्यास.
हं, हं. आणि मुरा म्हशी अशा टिकते का बरं आपल्या रानात चारून?
नाही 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 नाही, ठीक आहे, तिला ऊन हेच सही होत नाही.
नाही टिकत. ऊन सहनच होत नाही, नाही का?
ते कूलरनं हेच पाहिजे, थंडावा पाहिजे तिले.
आणि या चाऱ्यावर
ह्या ह्या म्हशीले काय किती उन्हीतही फिरवलं, काही केलं, काहीच नाही होत तिचं.
हं. आणि हे म्हणजे कसं आहे, याला चारा आपला कोणताही खाते?
हो, आणि त्याले आपलं गव्हांडा पाहिजे गव्हाचा मुरा म्हशीला, आणि जागेवर कुटी बनवून आणि जागेवर चारा पाणी पाहिजे तिले, कूलर पाहिजे, थंडी म्हणजे जागा बसायला पाहिजे तिले.
हो, कुट्टी कुट्टी केलेलं आहे ते. हं. बरं, आपल्या म्हशी ज्या आहे ते समजा बांधून ठेवल्या तर दूध वाढते का याचं मग?
हो ना, मग जागेवर जर चारा पाणी केल्यावर वाढते ना.
वाढते दूध नाही?
हो हो, मुरा म्हशीपेक्षा दूध तेवढं मुरा म्हशीपेक्षा एवढं दूध करते ह्यावी.
हं. मग मुरा म्हशीचं आणि याचं फॅट सारखं असतं का कमी जास्त काय?
सारखाच.
सारखाच आहे नाही का?
हो,
हं.
एवढंच फरक आहे, चाऱ्या चाऱ्याचा फरक राहते. येले वायला चारा भेटते, तेले हिरवा चारा भेटते.
चाऱ्याचा फरक आहे. त्याला चारा पूर्ण त्याचं नियोजनच केलेलं असते बा.
हो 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 हो
दुधाच्या म्हशीला अलग, गाव म्हणजे रिकाम्या म्हशीला अलग.
हो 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 हो.
किती महिने दूध देते?
हे देते दादा 6-7 महिने दूध देते हे.
6-7 महिने दूध.
हो, आणि गावरानी म्हैस झालं 6-7 महिने, 6 महिने भक्कम झालं तिच्यावर. काहून की आमच्यापाशी ते कमी टक्क्याची मुरा आहे ना, तिले कमसे कम 6 महिने दूध केलं तिले, आणखी 3 महिने जणाला टाईम आहे तिले.
हं. हां.
झाली आटली बी मोकळी झाली.
हां, आटली बी ते.
हो.
आणि हे म्हैस समजा जनल्यावर किती महिन्यानं हे जाते, धना जाते?
कोणची 1 महिना घेते, कोणची 1.5 महिना घेते.
म्हणजे हिचं असं म्हणजे रिकामा काळ जास्त नाही, नाही का?
नाही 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 नाही. आणि तिच्यावर चारा पाणी व्हाय, जेवढा चारा पाणी चांगलं भेटलं तेवढे लवकर धना जात असते.
हां. हो. म्हणजे जास्त वेळ म्हैस खाली राहत नाही.
नाही नाही, खाली जायत नाही.
हं. बरं.
तर असं आहे मित्रांनो गावरान म्हशीचं. एकदम सुकलेला चारा तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये, सुकलेला चारा खाता येते. म्हणजे चाऱ्याचा खर्च जो आहे तो एकदम 0% आहे. त्याच्यानंतर जो आपला आजारावरचा खर्च असतो तोही खूप कमी आहे गावरान म्हशीचा. आणि जो भाकड कालावधी असतो तोसुद्धा फार कमी आहे. म्हणजे म्हैस जनल्यानंतर 1 ते 1.5 महिन्यातच माझावर येते आणि दूधही म्हैसीचं 7-8 महिने चालते असं दादांनी सांगितलं. तर म्हणजे कमीत कमी मेंटेनन्समध्ये ही म्हैस आपल्याला चांगलं दूध देऊ शकते, जर चांगलं संगोपन केलं हिचं तर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपण पुढचा एक व्हिडिओ चांगला म्हणजे असाच एखाद्या ज्यांच्याकडे गावरान म्हशी आहे त्यांचा व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि दादाचेही धन्यवाद, त्यांनी आपल्याला मुलाखत दिली. फक्त दादाला कॅमेरासमोर यायचं नव्हतं, तर काही हरकत नाही. दादाचं खूप अभिनंदन, त्यानं आत्तापर्यंत ह्या गावरान म्हशी सांभाळून ठेवलेल्या आहे. नाही तर लोक पैशासाठी ह्या म्हशी पूर्ण क्रॉसिंग करून यांच्यावर मुरा जाफर वगैरे क्रॉस करू शकत होते, पण दादानं तसं न करता ह्या आपला जो पिढीजात व्यवसाय आहे तो सांभाळून ठेवला आहे. पिढीजात जो आपल्याकडे एक जात आहे ती सांभाळून ठेवलेली आहे. अतिशय काटक, कमी रोगाला कमी बळी पडणारी अशी गावरान जात आहे. आणि विशेष म्हणजे चाऱ्याचा काही विषय नाही, जो चारा आपल्याकडे अवेलेबल आहे तो चारा ह्या म्हशी खातात. आणि सध्या तुम्हाला आपल्या इथचं तापमानही माहीत आहे, जवळपास यवतमाळ जिल्ह्यात सध्या 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान चालू आहे. या तापमानात या म्हशी दूध उत्पादन करून देत आहे मालकाला. तर चांगली जात आहे ही म्हशीची. ठीक आहे, तर हा व्हिडिओ मित्रांनो या ठिकाणी संपवतो. भेटू पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. आपला पुसद बैल बाजारचा व्हिडिओ येणारच आहे रविवारी. ठीक आहे, पुन्हा एकदा धन्यवाद.